नवी मुंबईतील सानपाडा विभागात भाजपा प्रभाग क्रमांक तीसचे समाजसेवक पांडुरंग आमले आणि साईभक्त महिला फाउंडेशनच्या अध्यक्षा शारदा आमले यांच्यातर्फे आषाढी एकादशी निमित्त भव्य दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. ज्या भक्तांना वारीमध्ये प्रत्यक्ष सहभागी होणे शक्य नाही, अशा भक्तांसाठी हा दिंडी सोहळा वारीचा अनुभव करून देणारा ठरला असून सानपाड्यात या दिंडी यात्रेनिमित्त प्रति पंढरपूर अवतरले असल्याचा भास नागरिकांना झालाय. या दिंडी सोहळ्यात विठ्ठल रुक्मिणीची पालखी, पारंपरिक वेशभूषा केलेले भक्तगण, महाराष्ट्राची संस्कृती आणि वारकरी संप्रदायाचे सुंदर दर्शन नागरिकांना घेता आले. यावेळी विठुनामाचा गजर करत संपूर्ण सानपाडा विभागातून ही दिंडी मोठ्या उत्साहात काढण्यात आली असून विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी सानपाडा वासियांनी मोठी गर्दी केली होती.
साईभक्त महिला फाउंडेशन, साईभक्त युवा मंडळ व साईभक्त सेवा मंडळ यांच्यातर्फे अ, तसेच आमचे बेलापूरचे आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली गेली चार वर्ष आम्ही इथे दिंडी सोहळा आयोजित करत आहेत आणि खरोखर चारही वर्ष आमच्यावरती पावसाची कृपा आहे. तुम्ही बघताय, गेली अनेक दिवस पाऊस होता, पण आज सुद्धा पावसाने आमच्यावरती कृपा करून पाऊस थांबलेला आहे. त्यामुळे आम्हाला हा दिंडी सोहळा अतिशय चांगल्या प्रकारे करण्याची संधी भेटलेली आहे. सकाळी दहा वाजल्यापासून हा दिंडी डोळा सोहळा चालू झालेला आहे. या दिंडी सोहळ्यामध्ये अ, विवेकानंद शाळेचे विद्यार्थी तसेच आमच्या प्रभागातील अनेक विद्यार्थी यांनी अ, निरनिराळ्या प्रकारची वेशभूषा, पारंपरिक अ, वेशभूषा सादर करून या दिंडीमध्ये सामील झालेले आहेत. तसेच आमच्या प्रभागातील महिला भगिनी अ, ज्यांनी वयाचंही भान न ठेवता त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं अ, वेगवेगळे परफॉर्मन्स केलेले आहे. त्याचप्रमाणे आर नाईक इव्हेंटचे कलाकार इथे आज- हजर झालेले आहेत. नुकतेच आमचे बेलापूरचे संयोजक निलेशदादा म्हात्रे यांचं सुद्धा इथे आगमन झाले. त्याचप्रमाणे अ, प्रभागातील अनेक समाजसेवकांनी ठिकठिकाणी अ, फराळाची अ, व्यवस्था केली आहे, ज्यामध्ये आमचे मित्र अविनाशजी मात अविनाशजी जाधव, त्याचप्रमाणे सुनीलजी कुरकुटे, तसेच अ, अ, सानपाडाचा महाराजा या मंडळासुद्धा आमच्यासाठी इथे फराळाची व्यवस्था केली आहे. त्याबद्दल या सर्वांचे मनपूर्वक आभार आणि आमची दिंडी सोहळा पुढील काळामध्ये असाच अ, चालू राहू हीच आमची पांडुरंग चरणी प्रार्थना. धन्यवाद.
जसं ज्यांना ज्या लोकांना वारीला जाता येत नाही त्यांच्यासाठी सानपाड्यांच्या लोकांसाठी साई मित्रमंडळाची दरवर्षीप्रमाणे यावर्षी जी रॅली आहे ती खरंच उल्लेखनीय आहे. तुम्ही आपण पाहतच असाल की वारीला पण जायची गरज नाही, त्यांनी इथंच वारी घडवून आणलेली आहे. त्यामुळे असंच हे त्यांच्याकडून या वारीचं दर्शन सगळ्या लोकांना घडवत राहावं पुढच्या वेळी पण, हीच शुभेच्छा.